अमित शहाना स्वप्नदोष झालेला आहे आणि अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत. नवी मुंबईत काल महाराष्ट्रात गल्लो गल्ली फिरत होते. पूर्णपणे संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे. यावेळची निवडणूक आपण चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून थोड्याफार जागा आपण चोरल्यात आमच्या.
अमित शहा मुंबई दौऱ्यावर होते काल नवी मुंबई दौऱ्यावर. त्यांनी असं विधान केलं की दोन हजार एकोणतीसला पूर्णपणे भाजप सरकार येईल आणि दोन हजार चोवीसला महायुती सरकार.
अमित शहाना स्वप्नदोष झालेला आहे, याला स्वप्नदोष म्हणतात. दोन हजार चोवीसला ते सरकार आणू शकले नाहीत पूर्णपणे. संपूर्ण भाजपला स्वप्नदोषाचा विकार जडलेला आहे आणि अमित शहा देशाचे गृहमंत्री आहेत. नवी मुंबईत काल महाराष्ट्रात गल्लो गल्ली फिरत होते, हे त्यांना शोभत नाही. त्याने राष्ट्राचा विचार करावा. दोन हजार एकोणतीस तो बहुत दूर की बात है, दो हजार उनतीस से पहले आपकी सरकार रहेगी नहीं रहेगी उस बारे में सोचो. सगळ्यात आधी नरेंद्र मोदींना रिटायर व्हावं लागेल त्यांच्या नियमानुसार. त्यांच्या नियमानुसार पंच्याहत्तर वर्षाच्या मोदीजींना रिटायर व्हावं लागेल, निवृत्त व्हावं लागेल. हा, दोन हजार चोवीसला तुम्ही दोनशे चाळीसला थांबलेला आहात. दोन हजार एकोणतीसच्या निवडणुकीमध्ये आपण एकशे चाळीसच्या खाली आहात. यावेळची निवडणूक आपण चोऱ्या माऱ्या लांड्या लबाड्या करून थोड्याफार जागा आपण चोरल्यात आमच्या. दोन हजार एकोणतीसला ते शक्य नाही. महाराष्ट्रात तुमचा पराभव विधानसभेला होतो आहे, हरियाणामध्ये होतोय, जम्मू काश्मीरला होतोय. पण स्वप्न पाहायला काय हरकत आहे? स्वप्न पाहणाऱ्यावरती ईडी सीबीआय रेड टाकू शकत नाही ना. अमित शहाची जी काही ताकद आहे ईडी आणि सीबीआय, ती स्वप्न पाहणाऱ्या व्यक्तीवरती टाकू शकत नाही. स्वप्न पाहायला काही बंद बंदी नाही आहे. भारतीय जनता पक्षाने खुशाल स्वप्न पाहावं. ते असे सांगू शकतात की अमेरिकेची राष्ट्राध्यक्षपदाची निवडणुकीमध्ये सुद्धा आमची सत्ता येते आहे, त्यांना कोणी अडवलं? पण ते शक्य नाही. या देशातून भारतीय जनता पक्षाचं अधपतन सुरू झालेलं आहे.